आपल्या झाडाला फुल बघ बरं किती छान आलंय बघ.
किती?
बघ, हां हे बघ आलंय ना छान फुल.
हे तर मी बघितलं.
बघितलंय हे.
किती छान फुल फुलं आली आहेत.
हम्म.
गुड मॉर्निंग तुम्हा सर्वांना, गुड मॉर्निंग.
हाय. सकाळी लवकरच जायचं आहे ना, मामाकडे जायचं आहे, म्हणून आहे ना लवकर लवकर सकाळी जेवण बनवून घेतले. मस्तपैकी ना पनीर आणि वाटाण्याची भाजी बनवली आहे. छान अशी माझी भाजी झाली, पण मी ना पुढचं एवढं शूट केलं नाही घाईघाईमध्ये. लगेच बाजूला मी चपात्या करायला घेतल्यात आणि ना चहाही बाजूला ठेवलेला आहे. सकाळचाच टाईम आहे आणि लगेच डायरेक्ट मी निघाल्यावरती शूट केले. स्टेशनला आल्याच्यानंतर बरे बोलते मम्मा मला खाऊ घे खाऊ घे, तर त्याच्यासाठी मी चिप्स घेतले घेते. तर मी चिप्स घ्यायला चालले. ते बघा इथे मी चिप्स घेतले, ती दाखवते की मला चिप्स घेतले चिप्स घेतलेत करून. आणि मी पाण्याची बॉटल घरीच विसरले होते, तर मग त्याच्यासाठी मी माझा घेतला, कारण की ट्रेनमध्ये बसल्यावरती पाणी मागणारच हे मला माहीत होतं, म्हणून मी माझा घेतला. आणि कसे नाटक करते बघा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर.